नमस्कार मित्रांनो, अभिनेता अमित भानुशाली आणि अभिनेत्री जुही गडकरी याची मुख्य भूमिका असलेली स्टार प्रवाहावरील लोकप्रिय मालिका ठरलं तर मग ही एका उत्कंठवर्धक वळणावर येऊन पोहोचली आहे. या मालिकेत आपल्याला नेहमीच नवनवीन ट्विस्ट पाहायला मिळतात. काही ट्विस्ट प्रेक्षकांना आवडतात तर काही ट्विस्ट प्रेक्षकांना अजिबात आवडत नाही. अशातच या मालिकेतील मुख्य अभिनेता अमित भानुशाली याच्यावर मोठा दुःखाचा डोंगर कोसळला आहे. चला तर मग जाणून घेऊया संपूर्ण माहिती. मित्रांनो, या मालिकेतील अर्जुन म्हणजेच अभिनेता अमित भानुशाली यांच्या वडिलांचे दुःखद निधन झाले आहे. मध्यरात्री त्यांनी अखेरचा श्वास घेतला. त्यांच्या जाण्याने अमित भानुशाली याच्यावर मोठा दुःखाचा डोंगर कोसळला आहे. अमितच्या इथपर्यंतच्या खडतर प्रवासात त्यांच्या वडिलांनी त्यांना नेहमीच मोठी साथ दिली होती. तर आपल्या Marathi Manoranjan TVतर्फे अमित भानुशाली यांच्या वडिलांना भावपूर्ण श्रद्धांजली. असेच नवनवीन अपडेट जाणून घेण्यासाठी Marathi Manoranjan TVला सबस्क्राईब करा. धन्यवाद.